भारतीय वायुसेनेने जैशच्या ठिकाणांवर हल्ला केल्याची बातमी समोर येते आहे. मात्र हा हल्ला किती महत्त्वाचा असू शकते, भारताच्या दृष्टिकोनातून किती महत्त्वाचा असू शकते? आपल्यासोबत defence expert Abhay Patwardhan sir आहेत. सर, काय सांगाल आज जी बातमी येते आहे त्या अनुषंगाने?
ही जी बातमी आलेली आहे ती जर खरी असेल ती अशी हे आनंदाची गोष्ट आहे, कारण पुलवामामध्ये जे आपलं मसॅकर झालेलं आहे, जैशने केलं, त्याचा आपण संपूर्णतः बदला घेतलेला आहे. पण याच्यामध्ये दोन गोष्टी आपण लक्षात ठेवल्या पाहिजे. पहिली गोष्ट म्हणजे 2016चा जो सर्जिकल स्ट्राईक झाला होता, त्या सर्जिकल स्ट्राईकमध्ये आपण म्हटलं होतं की आम्ही सर्जिकल स्ट्राईक केला, पाकिस्तानने म्हटलं होतं की हा सर्जिकल स्ट्राईक आमच्यावर झालाच नाही आणि त्यांनी इतर जे राजदूत आहेत त्यांना वगैरे नेऊन आणि पाकिस्तान सर्व जागतिक पत्रकारांना नेऊन तिथे दाखवलं होतं की सर्जिकल स्ट्राईक झालेला नाही आहे, जिथे भारताने केला असं म्हणतात.
तर अशा प्रकारचा जर समजा हा हल्ला झाला असेल तर हा किती महत्त्वाचा ठरणार आहे?
हा अतिशय महत्त्वाचा आहे, कारण पाकिस्तानला आपण आता एक प्रकारे वॉर्निंग दिलेली आहे की तुम्ही जरी आम्हाला न्यूक्लिअर वॉरची धमकी दाखवली तरी ते आम्ही जुमानत नाही. आणि आता आम्ही आमच्या पहिल्यांदा आम्ही आपल्या स्थलसेनेने हल्ला केला होता, आपल्या कमांडोनी हल्ला केला, यावेळेला आम्ही आपली एअरफोर्स याच्यामध्ये उतरवलेली आहे आणि पुढचा जर हल्ला झाला तर आम्ही 2 किंवा 3 म्हणजे नेव्हीसुद्धा आम्ही उतरवण्याचा किंवा सर्वकष युद्ध करण्याचा आम्ही कचरणार नाही. त्यामुळे हे एक अतिशय महत्त्वाचं पाऊल आहे. पण याच्यानंतर आपल्याला जर खरंच हल्ला झाला असेल तर अत्यंत सतर्क राहावं लागेल, कारण पाकिस्तानी एअरफोर्ससुद्धा याचा बदला गेल्याशिवाय राहणार नाही.
एकंदर म्हणजे जर समजा अशा प्रकारचा हल्ला झाला असेल तर तो भारताच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचा आहे आणि आता भारताला सुद्धा सावध राहण्याची गरज असल्याचं सांगितलं जात आहे. कॅमेरामन सचिन सयामसह सुनील ढगे, TV9 Marathi, Nagpur.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा.